पाण्याचा हे फक्त खोटा नेरेटिव्ह सेट केला जातोय. म्हणजे डॉक्टर दिनेश परदेशी बाबत एवढा आकस का? फक्त डॉक्टर दिनेश परदेशी नको. युती झाली सेना भाजपची तर आम्ही तयार आहोत, फक्त डॉक्टर दिनेश परदेशी नको. मला एक सांगा, आमचे दशरथ अण्णा बनकरच्या नावाने किती राजकारण केलं होतं बरं, ते केलं तर केलं, 11 नंबरमध्ये दशरथ बनकरला तुम्ही बिनविरोध जायला पाहिजे होतं का? तुम्ही उमेदवार दिला, बरं दिला तर घरातलाच बोलणारच. त्या खालच्या स्तराला आमची बोलायची पद्धतच नाही. डांबून ठेवलं म्हणजे काय ठेवलं? तुम्ही धमकी देता स्टेजवर जाहीररित्या, स्वतः आमदार काही जाहीर धमकी समजा आणि याचा शेवट बोलणारे करा म्हणजे काय? तुमची नाही धमकी, तुम्ही केलं ते चालतं. तुम्ही निवडणूक तर आणखी निकाल बाजूलाच आहे, तुम्ही आजच चालू केलंय. दहशत कोणी चालू केली? आणि तालुक्यामध्ये अनेक प्रकरण झाले ना, तुम्ही अनेक लोकांना मारलंय अक्षरशः तुम्ही, हे तालुक्याला माहित नाही का? दहशत कोणाची तालुक्यावर? तुम्ही जरूरच्या एका ज्येष्ठ नेत्याला मारलं, कुठं मारलं? भाजपच्या एका कार्यकर्त्याला मारलं, हे लोकांना माहित नाही का? अनेक जणांवर तुम्ही दबाव टाकतात, हे माहित नाही का? अहो दहशत तर यांनीच लावली आहे. डॉक्टर दिनेश परदेशी एक सिंगल वक्तव्य सांगा, एक नरेटिव्ह हे नेहमी प्रत्येक निवडणूक सेट करतात, राजपूत आहे, राजपूत आहे, राजपूत. पण हालाकी काय या निवडणुकीमध्ये एक मला साधं स्टेटमेंट सांगा ना, डॉक्टर दिनेश परदेशी फक्त प्रचार आणि प्रचार करतात, लोकांना हात जोडायचं काम करतायत. मला एवढ्या वेळेस संधी द्या, तुम्ही मला एवढ्या वेळेस संधी दिली तर मी विकासाचं काम चांगलं करत. दुसरं काय बोलतात मला सांग, भाषणं सुद्धा करू नाही लागले डॉक्टर, काहीच नाही. पण तुम्ही तर एवढे सुटले की काही पण उठून काही बोलू लागले. परंतु खरी दहशत आमदारांचीच आहे तालुक्यावर. मी रामगिरी महाराजांचा भक्त आहे असं छातीत ठोकपणाने त्यावेळेस सांगत होते, आता का सांगत नाहीये? आता कुठे गेली तुमची भक्ती? आता का तुम्ही सरला भेटावून सुरुवात केली नाही? प्रचाराच्या नाराजी सुरुवात तिथून का केली नाही? तुम्ही त्यावेळेस म्हणत होते ना मी रामगिरी महाराजांचा भक्त आहे, मग आता काय झालं? मुस्लिम मताची आता तुम्हाला आवश्यकता आहे. त्यावेळेस तुम्ही हिंदू मुस्लिम निवडणूक केली, पण आज तुम्हाला मुस्लिम मतं लागतायत.
वैजापूर नगरपालिकेची निवडणूक ही चांगलीच रंगलेली आहे. आपल्याला गेल्या काही दिवसात अनेक राजकीय घडामोडी बघायला मिळाल्या आणि अशातच आपल्यासोबत नुकतेच भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेले ज्ञानेश्वर घोडके आहेत. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बोलण्यासाठी ज्ञानेश्वरजी, खूप खूप स्वागत आहे मराठी पत्रावर तुमचं. पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की तुम्ही भारतीय जनता पार्टीत येण्याचा निर्णय का घेतला?
नाही नाही, मुळामध्ये असं आहे की वैजापूरचं राजकारण हे एका साईडला ओढण्याचा प्रयत्न केला जातोय, हुकुमशाहीकडे राजकारण नेण्याचा प्रयत्न केला जातोय, कोणी राजकारणामध्ये टिकूच नाही असा प्रयत्न केला जातोय. आणि डॉक्टर दिनेश परदेशी यांना नगराध्यक्ष करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.
बरं, मात्र आता सत्तेतलेच दोघ जण भांडताय ना?
मग एकतर्फी कसं होईन?
नाही नाही, बरोबर आहे ना तुमचं म्हणणं. 2019ला जेव्हापासून प्राध्यापक बोरनारे सर जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून तर आतापर्यंत अनेक उदाहरणं आपण बघितलेत की विधानसभेला जी आपण म्हणतो कूटनीतीचा वापर केला गेला आहे की व्हिडिओ व्हायरल कर, पत्रक व्हायरल कर, गाडी फोड, हे स्टंटबाजी आपण ज्याला म्हणतोय तर त्याचा गैर कूटनीतीनं वापर केला गेला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना त्यावेळी विजय मिळाला आहे. आणि राजकारणामध्ये कोणी राजकीय जिवंतच राहू नये ही त्यांची भूमिका आहे आणि ती मला वाटतं कुठेतरी चुकीची आहे. म्हणून डॉक्टर दिनेश परदेशीच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची आवश्यकता आहे म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चर्चेचे मुद्दे जे आहे ज्याच्यावरून आरोप होत आहे, पाणी असेल, त्याच्यानंतर शिक्षण, आरोग्य या तीन गोष्टीवरून जोरदार आरोप होत आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वात पहिले महत्त्वाचं असं आहे, पाण्याच्या बाबतीत तुम्हाला पहिले खुलासा करतो की पाणी फिल्टरच्या बाबतीत 20 वर्षापासून पाणी फिल्टर चालू आहे, नळाला पाणी येत आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये डॉक्टर स्वतः डॉक्टर आहेत, त्यामुळे वैजापूर शहरामध्ये सगळं जनतेला माहिती आहे. आरोग्याच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत डॉक्टर सतर्क आहे. पाण्याचा हे फक्त खोटा नेरेटिव्ह सेट केला जातोय. आणि आरोग्याच्या बाबतीत जर म्हटलं, हॉस्पिटलच्या बाबतीत जर म्हटलं तर 2019 पासून आमदार आहेत. उपजिल्हा रुग्णालयाची काय परिस्थिती आज? ते कामं कोणी केलेत? आमदाराच्या भाच्यानेच कामं केलेत. ते आता कसे बिल निघाले काढले ते आता आम्हाला तपासावं लागेल ते.
काय काम? कुठले काम केले?
आज बघा ना तुम्ही, आता संडास बाथरूमची तिथं परिस्थिती बघा, तिथं स्वच्छतेच्या बाबतीत तुम्ही म्हणता तर इंजेक्शन समोर पडलेले आहेत. स्वच्छतेच्या बाबतीत बघा, तिथं शस्त्रक्रिया किती झाली आहे, ती सगळे तुम्ही जर काही तपासणी जर त्या ठिकाणी केली तर आरोग्याच्या बाबतीमध्ये स्वतः आमदारांचंच अपयश आहे. हे डॉक्टर दिनेश परदेशीचं नाही आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये किती लक्ष आहे त्यांचं, त्यांनी आता ते काम केलंय, त्यांच्या भाच्यानेच केलंय. त्यांनी उठसूट कोणावर बी आरोप करताना थोडंसं शहानिशा केली पाहिजे असं मला वाटतं.
बरं. स्वच्छतेच्या बाबतीत देखील आरोप होत आहेत. जो टेंडर निघतं आणि त्यातून जो पैसा तो 20 लाख महिन्याला कोणाच्या घरात जातो असा आरोप त्यांच्याकडून करण्यात येतो, याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, मुळामध्ये काय झालं, प्रशासक काळामध्ये नांदुरकर मॅडमला आणून वैजापूर शहरामध्ये घाण कोणी केली स्वच्छतेच्या बाबतीमध्ये? ती घाण तर खऱ्या अर्थानं डॉक्टर दिनेश परदेशीनं काढली ना. आणि राहिला मुद्दा तुम्ही गुत्तेदारीचा, ठेकेदारीचा जर म्हणता असाल तर तुमच्या घरामध्ये किती गुत्तेदार आहेत? स्वच्छतेचे तो जो आरोप केलाय ना कुठं पैसे घेतात आहे, मग तुमच्या घरामध्ये किती गुत्तेदार आहेत आणि त्याला पार्टनरशिप कोणाची आहे? म्हणजे ही बोरनारे नावाची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी वैजापूरमध्ये, याच्यावर कोणी बोलायचं नाही का?
तुम्ही पाणी फिल्टरचा जो विषय निघाला ते एका दिवसात ते तर चालू होतच नाही पाणी फिल्टर. आणि तुम्ही जर म्हणत असाल समजा ते बंद आहे, मग विनायक सहकारी साखर कारखाना बंद आहे ना, तो एका दिवसात होतो का चालू? बघा, थोडे प्रयत्न करा. त्यांनी बी आरोप करताना मला काय सांगायचं आहे, तुम्ही पंचगंगा साखर कारखाना चालू केला, सहकारी साखर कारखाना का तुम्हाला असं वाटलं नाही का आपण ते चालू केला पाहिजे? 3000 लोकांना आज तिथं रोजगार मिळाला असता, तुम्ही ते का प्रयत्न केले नाही? समस्या आहेच ना. तुम्ही विकासावर बोलतात ना, मग डेप्टी CM संभाजीनगरला आले होते, त्या सभेमध्ये तुम्ही एवढ्या आकांताने बोलले होते की मी माझा जीव कुठे ठेवायचा, म्हणजे डॉक्टर दिनेश परदेशी बाबत एवढा आकस का? फक्त डॉक्टर दिनेश परदेशी नको. युती झाली सेना भाजपची तर आम्ही तयार आहोत, फक्त डॉक्टर दिनेश परदेशी नको. मला एक सांगा, आमचे दशरथ अण्णा बनकरच्या नावाने किती राजकारण केलं होतं मी, मग आजी माजी आमदारांना राधाकृष्णाचं एवढं प्रेम जर उतू चाललं होतं दशरथ अण्णा बनकरवरती, मग शिवसेनेचे का उमेदवार दिले नाही? त्यांना द्यायचे ना उमेदवारी. आम्हाला तर असं वाटलं होतं की बा आता दशरथ अण्णा बनकर यांना उमेदवारी मिळेल आणि आम्ही संबंध आम्ही सगळे काम करू, आणि आम्हाला आनंद होता त्या गोष्टीचा, आम्ही तर खरं आनंदी होतो. परंतु यांनी अचानक संजय भाऊचा फॉर्म भरून मोकळे झाले. म्हणजे असं ओबीसीने तुमचं काय नुकसान केलं हो? का एवढा आकस का?
ओबीसी एक मुद्दा उपस्थित होतोय की परदेशीच ओबीसी का, दुसरे ओबीसी नाही का, दुसरं ओबीसी उमेदवार नाही तुमच्याकडे?
मग आता तुम्ही कुणबी मराठा आहेत, आता ठीक आहे ना. मग आमचं म्हणणं तेच होतं ना, तुम्ही दशरथ बनकरला उमेदवारी का दिली नाही? तुम्हाला ओरिजिनल ओबीसी पाहिजे ना.
ते भाजपमध्ये
तुम्ही तर युती करू असं बोलले, तुम्ही फसवलं ना. तुम्ही उमेदवारी तुम्ही दशरथ बनकरला द्यायलाच पाहिजे होती, मग आम्ही म्हटलो असतो ना, हरकत नाही ना. मग ओबीसीने असं प्रचंड काय तुमचं नुकसान केलंय? बरं ते केलं ते केलं, 11 नंबरमध्ये दशरथ बनकरला तुम्ही बिनविरोध द्यायला पाहिजे होतं का? तुम्ही उमेदवार दिला, बरं दिला तर घरातलाच बोलणारच, घरातलाच का? तुम्हाला स्वतः आमदार पाहिजे, तुम्हाला मंत्रिपदाचे स्वप्न पडू लागले, घरात नगराध्यक्ष पाहिजे, भावजाईला नगराध्यक्ष करायचं, नगरसेवक करायचं आहे. तालुक्यामध्ये बघा तुम्हाला सांगतो, काम करत असताना तुम्ही सांगितलं भाजपमध्ये प्रवेश का केला, मग तुम्हाला 2019 पासून बाकीचे कोणीच इतर का चालले नाही? आमच्या तिकडे रमेश अण्णा चोबे, कधी लक्ष दिलं का त्यांच्याकडे? हां, इकडं बोरसरला तुमच्या शिवसेनेचेच आहेत, अरविंद शेवाळे, मनोज गोरे, कधी एखाद्या कामाचा विचार केला तुम्ही? तुम्ही कामं सुद्धा कोणाला दिले? आमच्या पालखेडमध्ये भरपूर कामं चालू आहेत. मग आमचे ज्ञानेश्वर पगार असेल, वैजयंत अण्णा असतील, ते PR Jadhav असतील, तुम्ही इतर लोकांचा कधी विचार केला कामाच्या बाबतीत? तुम्ही नातेवाईकच, आता उमेदवारीच्या बाबतीत बघा, तुम्ही पूर्ण नातेवाईकच पाहिजे, दुसरा नकोच.
ही फक्त हुकुमशाहीकडे वाटचाल आहे आणि हे पचनी पडणार नाही. लोकांना माहिती, तालुक्यात माहिती, विधानसभेत माहिती आणि नगरपालिकेच्या वैजापूरवासियांना तर माहीतच आहेत. आता डॉक्टर दिनेश परदेशीला नगराध्यक्ष करण्याची वेळ आलेली आहे आणि नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशीच होणार हे वैजापूरवासियांना यावेळेस त्यांनी ठरवून टाकलंय, त्यात काही दुमत नाही.
बरं, काल संजय शिरसाट यांची एक सभा झाली आणि या सभेदरम्यान एक गंभीर आरोप करण्यात आला की शिरसाट यांच्या सभेला जे लोक येणार होते त्यांना तुम्ही डांबून ठेवलंय असा आरोप करण्यात आला. या आरोपाकडे कसं बघता?
मला एक सांगा, त्यांची मला वाटतं दुर्गानगरमध्ये सभा होती आणि आमची लक्ष्मीनारायण लॉन्समध्ये कॉर्नर बैठक होती. त्या बैठकीला त्या 11 नंबर वार्डमधले सगळे नागरिक आलेले होते. आणि बरं, आम्ही जर डांबून ठेवला तर आम्ही कॉर्नर तुम्ही घेताय, मग आम्ही घ्यायचे नाही का? कॉर्नर बैठक घ्यायचे नाही का? आम्ही प्रचार करायचा नाही का? तुम्ही जे करताय तेच आम्ही करतोय. आणि मग तुमचं जर म्हणणं आहे जर काही डांबून ठेवले तर मग तुमच्या सभेमध्ये एखाद्याने बोलायला पाहिजे होता ना का बाबा आम्हाला डांबून ठेवलंय, कोणी पोलीस स्टेशन जायचं, काही तक्रार द्यायची, कायदा आहेत ना. तुम्ही एखादा पुरावा फक्त बोलायचं म्हणून बोलायचं, उठसूट आरोप करायचे. यांच्या सभेला सुद्धा लोक जाईना नाही आहेत. आता कालची झाली ना, हे बाहेरच्या वारचे लोक होते. तुम्ही आत्मपरीक्षण करा बघा दत्तनगरमध्ये आणि 11 नंबर वार्डमध्ये जी सभा झाली 100 लोकांना तिथं. आमच्याकडे लोकांचा ओघ जास्त वाढलाय म्हणून ते असे उठसूट आरोप करतायत.
बरं, काल अजून एक आरोप झाला की धमकी दिली जाते उमेदवारांना, त्यांच्या धमकी देत आहे.
अहो, कायदा सुव्यवस्था आहे की नाही? असं कसं? मग तुम्ही आमदार आहेत ना, तुम्ही आमदार आहेत, तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करा, तुमच्या उमेदवाराला कुठं डांबून ठेवलं, काय ठेवलं. तुमचे आता कसं आहे, बोललं नाही पाहिजे, इतक्या खालच्या स्तराला आमची बोलायची पद्धतच नाही. डांबून ठेवलं म्हणजे काय ठेवलं? तुम्ही धमकी देता स्टेजवर जाहीररित्या, स्वतः आमदार काही जाहीर धमकी समजा आणि याचा शेवट बोलणारे कराल म्हणजे काय? तुमची नाही धमकी, तुम्ही केलं ते चालतं आणि आम्ही केलं ते नाही, ते चुकीचं आहे. आम्ही केला तो स्टंट आणि तुम्ही केला तर सेवाभावी संस्था, असं कसं चाललं?
उमेदवारांना धमकी दिली जाते असं म्हणता येते आणि जर त्या उमेदवाराला काही झालं तर जबाबदार विशाल संचेती असेल असं बोलले.
त्यांनी भांडवल केलंय त्या गोष्टीचं, भांडवल केलंय फक्त.
कसं?
अहो मला एक सांगा, कायद्याच्या प्रमाणे बाळूशेठ संचेती यांनी जो जो आरोप केला किंवा ते कोर्टामधून झालं, ती कायद्याचा भाग येतो, त्यात नाकारू शकत नाही कोणी. बरं, तुम्ही संदीप बोर्डेला पार्टनर आहेत, नगरपालिकेतून तुम्हाला कामं घ्यायला चालते, मग हे कायद्यात बसतं का ते उमेदवार द्यायला? कायदा ना संविधान आहे की नाही मला सांगा? संविधानाने सगळ्याला अधिकार दिले आणि संविधानाच्या त्या कायद्याच्या तरतुदीमध्ये ती तरतूद आहे आणि म्हणून तो उमेदवारी अर्ज बाद झालाय. आम्ही काही म्हटलो का?
मग तर आम्ही म्हटलं असं आता ते ठीक आहे बिनविरोध करण्यासाठी आता ते आरोप लावले त्यांनी, बाकी काही विषय नाही आहे. आणि ते त्यांची खरं सांगू का, पायाखालची वाळू सरकली, त्यांना अपयश समोर दिसत आहे आणि म्हणून हे बिनबुडाचे आरोप चालले.
वैजापूर शहरात दहशतीचं वातावरण आहे आणि ही दहशत मी नगराध्यक्ष झाल्यावरच संपेल, लोक मोकळा श्वास तेव्हाच घेतील जेव्हा मी नगराध्यक्ष होईल, असं विधान संजय बोरनारे यांनी केलं. या विधानाकडे कसं बघता?
अहो मला एक सांगा, तुम्ही निवडणूक तर आणखी निकाल बाजूलाच आहे, तुम्ही आजच चालू केलंय, दहशत कोणी चालू केली? आणि तालुक्यामध्ये अनेक प्रकरण झाले ना, तुम्ही अनेक लोकांना मारलंय अक्षरशः तुम्ही, हे तालुक्याला माहित नाही का? दहशत कोणाची तालुक्यावर? तुम्ही जरूरच्या एका ज्येष्ठ नेत्याला मारलं, कुठं मारलं? भाजपच्या एका कार्यकर्त्याला मारलं, हे लोकांना माहित नाही का? अनेक जणांवर तुम्ही दबाव टाकतात, हे माहित नाही का? अहो दहशत तर यांनीच लावली आहे. डॉक्टर दिनेश परदेशी एक सिंगल वक्तव्य सांगा, एक नरेटिव्ह हे नेहमी प्रत्येक निवडणूक सेट करतात, राजपूत आहे, राजपूत आहे, राजपूत. पण हालाकी काय या निवडणुकीमध्ये एक मला साधं स्टेटमेंट सांगा ना, डॉक्टर दिनेश परदेशी फक्त प्रचार आणि प्रचार करतात, लोकांना हात जोडायचं काम करतायत. मला एवढ्या वेळेस संधी द्या, तुम्ही मला एवढ्या वेळेस संधी दिली तर मी विकासाचं काम चांगलं करत. दुसरं काय बोलतात मला सांग, भाषणं सुद्धा करू नाही लागले डॉक्टर, काहीच नाही. पण तुम्ही तर एवढे सुटले की काही पण उठून काही बोलू लागले, परंतु खरी दहशत आमदारांचीच आहे तालुक्यावर.
बरं, आता कुठल्या मुद्द्यांवर ही निवडणूक चालू आहे, तुम्हाला काय वाटतं?
2024ला विधानसभेला यांनी प्रचाराची सुरुवात केली, कुठून केली होती? सरला बेटावरून. मी रामगिरी महाराजांचा भक्त आहे असं छातीत ठोकपणाने त्यावेळेस सांगत होते, आता का सांगत नाहीये? आता कुठे गेली तुमची भक्ती? आता का तुम्ही सरला बेटावरून सुरुवात केली नाही? प्रचाराच्या नाराजी सुरुवात तिथून का केली नाही? तुम्ही त्यावेळेस म्हणत होते ना मी रामगिरी महाराजांचा भक्त आहे, मग आता काय झालं? मुस्लिम मताची आता तुम्हाला आवश्यकता आहे. त्यावेळेस तुम्ही हिंदू मुस्लिम निवडणूक केली, पण आज तुम्हाला मुस्लिम मतं लागतायत म्हणून तुम्ही रामगिरी महाराजांचा तुम्हाला विसर पडलाय. सुरुवात तुम्ही केली, याचा शेवट मतदार मायबाप जनताच करेल.
बरं, आता शेवटचा प्रश्न असा आहे की गुलाल कोण उधळणार?
गुलाल भारतीय जनता पार्टी उधळणार, डॉक्टर दिनेश परदेशी नगराध्यक्ष होणार.
कुठल्या मुद्द्यांवर?
विकासाच्या मुद्द्यावर होणार, संयमतेच्या मुद्द्यावर होणार. डॉक्टर दिनेश परदेशीचा कामाचा इतिहास कोणी तपासलाय का? त्यावर तुम्ही का पडदा टाकता? मला सांगा, डॉक्टर दिनेश परदेशी रात्री 12-1 वाजू द्या, काही असू द्या, कधी फोन उचलतात, कुठेही जातात. यांनी ते पाण्याचं एवढं ते भांडवल केलंय, पाणी शिरलं, पाणी शिरलं, तुम्ही जबाबदार नाही आहे त्याला पाण्यासाठी. तुम्ही स्टंटबाजी केली नाही आहे, ट्रॅक्टरवर बसून स्टंटबाजी केली, अनेक स्टंटबाजी केली, हे लोकांना दिसत नाही आहे. डॉक्टर दिनेश परदेशी मला सांगा, आता गोरगरीब म्हणजे व्यापारी लोक आहेत वैजापूर शहरामध्ये, फळावाले आहे बिचारे, त्याच्यानंतर लोकांना घरकुलचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला आहे. मग डॉक्टर दिनेश परदेशीने 700 घरकुल दिले आतापर्यंत, ते का देणार नाही असं थोडी आहे. PR कार्डचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला आहे, आजच दिसला तुम्हाला तो मुद्दा. डॉक्टर दिनेश परदेशी गेल्या 25 वर्षापासून करत आले, हे त्यांच्यासाठी नवीन नाही आहेत. नगरपालिका ही चालवायची कशी, प्रशासन चालवायचं कसं, हे डॉक्टर दिनेश परदेशीला तुमच्यापेक्षा चांगलं माहिती आहे. आणि डॉक्टर दिनेश परदेशीबद्दल लोकांना आदर आहे, प्रेम आहे, सर्वसाधारण व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर दिनेश परदेशीच नगराध्यक्ष होते.
बरं, शेवट करा, परदेशी आणि बोरनारे यांच्यामधला फरक थोडक्यात सांगा.
आमदारांमध्ये मीपणा आलेला आहे, अहमपणा आलेला आहे, गर्विष्ठपणाचं बोलणं आहे. त्यांच्या भाषणं तुम्ही काढून बघा. मी केलं, मी केलं असं डॉक्टर दिनेश परदेशी कधीच म्हणाले नाही. हा शासनाचा पैसा आहे, शासनाचे पैसे हे माझ्या बापाचे नाही आहे आणि मी तुमच्यापर्यंत विकास करण्याचं काम केलं आहे आणि तुमच्या सेवेमध्ये 24 तास मी हजर राहील. तुमच्या विकासाला मी कटिबद्ध राहील, तुमच्या दिलेल्या शब्दाला मी जागल. प्रत्येक घरामध्ये काल तर आम्ही ते सभा घेतली, तुम्हाला अक्षरशः लोक रडत होते की भाऊ नवसं केले डॉक्टर दिनेश परदेशीसाठी, आता तुम्ही जर थांबले तर वैजापूरमध्ये कोणी हिंमतच करणार नाही निवडणूक लढायला. त्यामुळे तुम्हाला निवडून आणणं आम्हाला गरजे. हे लोकांनी निवडणूक हातात घेतली आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अतिशय ताकदीनं काम करतायत. प्रत्येक वार्डमध्ये बघा तुम्ही, दिनेश परदेशी आम्ही ईदगामध्ये गेलो त्या दिवशी, डॉक्टर दिनेश परदेशी ज्या चौकटीत जातात त्या चौकटीमध्ये आवाज देऊन बोलावतात. आम्ही बघितलं त्या दिवशी भिलाटीमध्ये गेलो आम्ही, म्हणजे इतके मुखपाट नाव आहे डॉक्टरच्या, प्रत्येक डोर टू डोर डॉक्टरला माहिती, पूर्ण इतिहास वैजापूर शहराचा जो डॉक्टरला माहिती. हा फरक आमदार आणि डॉक्टर दिनेश परदेशीमध्ये आहे.
तर हे होते भारतीय जनता पार्टीचे ज्ञानेश्वर घोडके. त्यांनी आमदार रमेश बोरनारे यांच्यावर टीका केली आहे की बोरनारे यांच्यामध्ये मीपणा आलेला आहे. यासोबतच बोरनारे हेच तालुक्यात दहशत माजवत असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला आहे. यासोबतच येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष होईल, कारण परदेशी हे संयमी आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.